महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात बालाघाटच्या विस्तीर्ण डोंगर रांगा, बालाघाटच्या कुशीत वसलेले हे गाव वंजारवाडी, ज्या गावाची आजची ओळख आदर्श गाव वंजारवाडी अशी आहे. सन 1991 साली वंजारवाडी गावातील एका ऊसतोड तरुणाने या गावाचा कायापालट करण्याचं स्वप्न बघितलं आणि ते सत्यात देखील उतरवलं. तो तरुण म्हणजे आदरणीय सरपंच वैजीनाथ भगवानराव तांदळे, म्हणजेच सर्वांचे नाना. गाव आत्मनिर्भर बनविण्याच्या उद्देशाने नानांनी राबविलेल्या विकास कामामुळे आज वंजारवाडी आदर्श गाव म्हणून दिमाखात उभे आहे. पण हे गाव आदर्श गाव वंजारवाडी होण्यामागचा संघर्ष खूप मोठा आहे. त्याचीच ही संघर्ष कथा.
तर मी एक ऊसतोडणी कामगाराच्या परिवारातला मुलगा आहे. आई अपंग असायची, वडील ऊस तोडायला जायचे. आर्थिक नियोजन असल्यामुळं सगळ्या मुलांना शिकू शकत नव्हते. माझे मोठे बंधू शाळेत पाठवण्यात आलं, लहानेला पाठवण्यात आलं, पण माझा नंबर हे ऊस तोडण्यासाठी लागला. मी 9 वर्ष ऊस तोडला. म्हशी असत्याल, बैल असते, हे सांभाळण्याचं काम केलं, शेती केली. परंतु हे करत असताना माझ्या नेहमी डोक्यामध्ये अशी एक खंत होती की आपण आपल्या परिवारासाठी असेल किंवा आपल्या गावासाठी असेल, आपल्या लोकांसाठी असेल, काहीतरी केलं पाहिजे.
30-40 वर्षे सरपंच पद भूषविलेले आमचे वैजनाथ नाना तांदळे यांनी ही किमया करून दाखवलेली आहे.
पहिलं ह्या जागेवर गाई गुरं का शेळ्या मेंढ्या ह्याला चालता येत नव्हतं. आलं का लक्षात? किती ताकदवान माणूस असला त्याला पण चालता येत नव्हतं.
तिथं माझ्या डोक्याला इतकं दगड होते.
सायकल सुद्धा गावात आणता येत नव्हती, अशी परिस्थिती होती.
जसंच ते सरपंच झाले तसं विकास व्हायला सुरुवात झाली.
चहू बाजूनी गावाला रोड आहेत, चारी दिशांनी डांबरी सिमेंट, एकदम एक नंबर दर्जाचे रोड आहेत. शेतामध्ये सुद्धा डांबर रोड केलेले आहेत.
मोटरसायकल घरात जायला लागली, जीप घरात जायला लागली.
त्याच्या माग ते गाव म्हणजे मसन होता होता.
पण हे नाना सरपंच झाल्यापासून मस्त व्यवस्थित चालले. एवढं चाललंय की सांगायलाच कमी पडते.
इतकी सोयी झाली की अशी सोय जिल्ह्यात नाही.
एकदम आदर्श गाव झालंय आमचं. एक पण खड्डा, कसलाच खड्डा नाही आमच्या रस्त्याला. आम्हाला आमचं गाव सोडून दुसरीकडे गेलं तर आम्हाला वाटतं आमच्या गावातून बाहेर जाऊच नाही, आपल्याच गावात एकदम खास वाटतं.
आज आपण पाहितलं तर खूप मोठाले रस्ते आपल्याला गावामध्ये दिसतात. त्याच्यामुळं लोकांचा दळणावळणाचा विषय मार्गी लागला.
उन्हाळ्यात तर लई पाण्याचा त्रास होता, विहिरीवर जावं लागत होतं पवरा घेऊन. पावसाळ्यात तर चिखलातच चालायचं. मग घरी आलं की ताप यायची, दुखणं यायचं, आजार पडायचं होता आम्ही आजारी.
परत तळ्यातलं पाणी लेकरायला प्यायला लागायचं, आम्हाला पण प्यायला लागायचं, गढूळ पाणी यायचं, त्याच्यामुळं पोटात इन्फेक्शन व्हायचं पाण्यामुळं. पाणी प्लांट बसवल्यापासून आजारी तर पडतच नाहीत, म्हणजे कोणती समस्या राहिली नाही. एक तर लांबून आणायची पण नाही, सगळ्यांना चांगला फायदा झाला पाण्यामुळं.
पिण्याची पाण्याच्या काहीच कमी नाही आता, घरापासून नळ आहेत आमच्या.
पाण्याचं फिल्टर आम्ही जेव्हापासून टाकलंय तेव्हापासून आमच्या गावातले लहान मुलं असतील, महिला असत्यान, वडीलधारी माणसं असतील, ह्यांचे आजार 90% कमी झाले.
जर आजारी पडलो तर नाना दवाखान्यात नेते, पैसे आदले देते, 10-5 रुपये, काळजी घेते.
इथे छोटं गाव आहे पण लय भारी गाव केलं आता.
तर मला एक खंत होती, मला शिक्षण घेता आलं नाही, म्हणून माझ्या गावातल्या कमीत कमी मुलांना शिक्षण क्वालिटीचं भेटलं पाहिजे आणि ते शिकले पाहिजे, याच्यासाठी काटेकोर प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केले. प्रत्येक पंच कमिटीची आमची रोज एक चक्कर असते शाळेमध्ये. मुलं आले किती, विद्यार्थी गैरहजर किती येतं, शिक्षक आले का नाही, ह्या सगळ्या गोष्टीवर आमचं लक्ष असतं. अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या गावातले विद्यार्थी घडलेत.
आणि मी त्यावेळेस प्राध्यापक झालो तर याच गावातून मी पुढे गेलेलो आहे. आमची या गावात शिक्षणाची अवस्था पूर्वीची जर बघितली ना, आता जर विचार केला तर जमीन आसमानचा फरक झालेला आहे. रस्ता नव्हता, चिखलतुडीत आम्हाला अर्धा ते पाऊण तास जावं लागायचं, पण आम्ही शिक्षण घेण्यासाठी जायचो. आईवडिलांनी जन्म दिला, आईवडिलांनी संस्कार लावले, पण शिकत असताना शिकल्यानंतर नोकरी करावं माझ्या भावांनो असं आम्हाला प्रोत्साहन देणारे आणि आम्हाला बोटाला देऊन चालणारे आमचे नाना, ते आमचे सर्वस्व आहेत.
जिल्हा परिषद शाळा आपल्याकडं चौथीपर्यंत होती. पुढचं जर शिक्षण घ्यायचं म्हणलं तर आपल्याला बाहेर गावाला जावं लागायचं आणि ती अडचण दूर करण्यासाठी आपण गावातच मातोश्री माध्यमिक विद्यालय चालू केलंय. 12वीपर्यंत आहे ते. सर्व विद्यार्थ्याचा जो प्रॉब्लेम होता, अडचणी होत्या, त्या सॉल्व्ह झाल्या.
आणि एकही क्षेत्र असं नाही की ज्या क्षेत्रामध्ये आमच्या गावातला कर्मचारी नाही. जेव्हा जेव्हा भरती निघेल तेव्हा या गावातला किमान 2-4 विद्यार्थी निश्चित लागतात. शिक्षणाचे हे महत्व या गावाला कळलेलं आहे.
गर्वाने सांगू शकतो की आमच्याकडं गावात 2 कलेक्टर येतं, 3-4 मोठ्या पदावर अधिकारी येतं आणि 375 कर्मचारी येतं. तर हे सगळ्यात माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
आमच्या अंगणवाडी सुद्धा आदर्श आहे. ग्रामपंचायत कमिटीने आम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि सर्व खेळणी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळं मुलांचा बौद्धिक विकास आणि शारीरिक विकास होत आहे.
माझ्या एक गोष्ट लक्षात आली की गाव जर सुशिक्षित असेल तर समजून सांगायला अतिशय सोपं जातं आणि गावचा विकास असेल किंवा गावची प्रगती असेल या मार्गाकडे नेण्यासाठी मदत होती. सामाजिक सलोखा एका जागेवर आणायचा तर मग ते पहिलं आपण त्याचं मंदिराचं काम हाती घेतलं. श्री संत भगवान बाबा विठ्ठल रुक्माई तुकाराम महाराज ते सर्व काम लोकसहभागातून आणि लोकांच्या परिश्रमामधून केलेलं आहे. ते आम्ही अक्षरशः ते मंदिराचं काम करत असताना डोक्यावर दगड आणले सगळ्या लोकांनी. ते मंदिर असं भव्य दिव्य आज उभा केलेलं आहे. तर स्वच्छतेवर आम्ही जास्त भर दिलेला आहे.
मग स्वच्छता करत असताना जो कचरा निघतो तो वर्गीकरण शेडमध्ये टाकणं असेल, त्याचे व्यवस्थापन करणं असेल, शेणखतासाठी हौद बांधणे असेल, गांडूळ खताचे हौद असतील किंवा बायोगॅस असेल, हे प्रकल्प आपण चालू केलेले आहेत.
जलनियोजन करण्याचं ठरवल्यापासून एकूण 27 बंधारे केले त्यांनी. ह्या प्रत्येक बंधाऱ्यामध्ये 10 ते 11 फूट पाणी. हे पाणी हिवाळ्याचे 4 महिने आणि परत पुढं 1 महिना चालतं. त्यांनी केलेल्या त्यांच्या कामामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं, जमिनीचा जलस्रोत वाढला, उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या 4 महिन्याच्या परेशानीचं नियोजन झालं, त्याच्यावर मात केली गावाने. आणि त्यांचं जे योगदान आहे गावासाठी, माझ्या मते सर्वतोपरी एक नंबर योगदान आहे.
मग मी वेगवेगळ्या माध्यमातून, मग खासदार फंड असतील, आमदार फंड असतील, 25-15 असन, PWD कडून असेल, CM PMJSY मध्ये असतील, तर वेगवेगळ्या फंडातून बजेट आणले. MREGS मध्ये आपल्याकडे एक तलाव आहे, त्या तलावातला गाळ काढायचा निर्णय केला आणि तो तलावातला गाळ काढून त्या पडक शेतीमध्ये टाकला. आता त्या पडक शेतीमध्ये जवळपास 200-250 हेक्टर जमीन बागायती आणि वलायती खाली आली.
आज आम्ही 99 ते 95% जमीन आज पाण्याखाली आलेली आहे. तर डोंगर भाग बघितला तर फक्त आमच्या चाराने जमीन वाईट होत्या, ते बी हुलगे मटकी काहीतरी पिकायची, डोक्यात केलं गवत असायचं आणि ते साठ्यात गाडीच्या आणायचं. मग ते आणणं मुसीबतच होतं, ते डोक्यावर नाही तर गाडी तिथपर्यंत जात नव्हती. आज जर पाहायला गेलं तर आमच्या बांधा बांधापर्यंत रस्ते तयार झाले, ते बी डांबरीकरणचे झाले. शेताच्या कानाकोपऱ्यात आमचं लोडिंगच्या गाड्या जातात. आज पुऱ्या 90% भाग आमचा ऊसाने भरला, नंदनवन तयार झाले. 70% लोक ऊस तोडीवर बाहेर जायचो. आज आमचे क्वचित लोक, एक 5% लोक बाहेर जात नाहीत. उलट आमच्याच गावामध्ये लोक येऊन पोट भरतात. आम्हाला मजुराची गरज आहे, आम्ही लोकांची मजुरी करत होतो, आज आमच्या शेतामध्ये लोक मजुरी करतात. पोरं जे करण्याला सहाय्य आहे ते आमच्या नानाचंच आहे, ते आमच्या गळ्यातल्या ताईत आहेत नाना. आज आमच्या विकासाचं ताईत आम्ही त्यांनाच मानतो. प्रत्येक गोष्टीत नसा नसामध्ये आमचे नाना भरलेले आहेत. आज खरंच आम्हाला देवांची डोळे आणि आयुष्य जी वाढवलं ही पायासाठी थोडे आम्हाला असं वाटायला लागले. नाना ही गाव परिवार मानतात आणि खरोखर त्यांचा परिवार आहे हा. 24 तास त्यांच्या ध्यानामध्ये एकच बसले, माझं गाव आणि माझ्या गावचा विकास.
आता सध्या 15-15च्या 5-5, 6-6 पाईपलाईन चालू आहे. आता सगळं बागायत झाले. आणि नाना म्हणजे काय, म्हणजे आज म्हणजे चंद्र सूर्यच येते, सूर्या उगला की नाना म्हणजे गावात आले की आम्हाला वाटतं सूर्या उगला, म्हणजे इतके आम्हाला आनंद वाटतो. आणि खरंच आहे ना, आज आई वडिलापेक्षा त्यांचे उपकार आहेत आमचे. आई वडिलांनी जन्म दिलाय आणि ते पाटाभर जमीन ठेवली, पण कोरडीच होती, पण त्यांनी आम्हाला वलाता खाली आणून सोडलं, म्हणून का लय समाधानी आज आम्ही.
खूप लहानपणापासून ह्या गोष्टी ऐकतोय, इतके कोटी झाडं लावले, तितके कोटी लावले, परंतु झाडं लावले जातात पण ते टिकत नाहीत, पुढे दिसत नाहीत. आणि माझ्या गावाने असा निर्णय केला की आपल्याला झाडं लावायचे पण ते 100% आणायचे. झाड कुठल्या प्रकारचं असलं पाहिजे, त्याचा आपल्याला फायदा काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करून मग आम्ही असं ठरवलं की सगळे झाडं आणायचे, ते फळाचे आणायचे, जेणेकरून ते 12 महिने हिरवे राहिले पाहिजे आणि दुसरी गोष्ट आपल्याला त्यांनी उत्पन्न दिलं पाहिजे. आपण प्रत्येक वेगळ्या वेगळ्या रस्त्याला वेगळे वेगळे झाडं लावलेले आहेत. 400 झाडं जांभळीचे येतं, 300 फणसाचे येतं, 2100 झाडं नारळाचे येतं, 1100 झाडं आंब्याचे आहेत गावामध्ये. ज्या महिलेकडून शिळीनी जनावरांनी झाड खाल्लं त्या महिलेकडून दंड 1000 वसूल करण्यासाठी ती महिला बोललेली, ती अक्षरशः रडायची. पण मी त्यांना सांगितलं, मी रडू लागतो पण 1000 रुपये सोडणार नाही, कारण 1000 रुपये जर सोडले तर माझे हे लावलेले सगळे झाडं येणार नाहीत. फक्त 8000 रुपये दंड वसूल झाला. 8000 जवळपास 7000 झाडं कुठेही काटी कुपाटी न लावता त्याला फळं लागलेत. कावळे का नव्हते याचं कारण असं होतं की आपल्याकडे झाडी नव्हती आणि झाडी लावल्यामुळं आता एवढे कावळे झाले तर की आमच्या गावातले जी दहावे वगैरे बाहेरगावी जायचे शनीला पैठणला, सर्व दहावे आपल्या गावातच होते. तर नुसता पिंड मांडेपर्यंतच कावळे पिंड शिवतात. आता आपल्या गावातच मशानभूमी आहे, तर आपण गावातच ग्रामपंचायतचे सगळे व्यवसाय चालू केलेले आहेत. एकच हॉल आहे मोठा, त्याच्यात पिठाच्या गिरणी 4 टाकलेल्या आहेत, चटणी कांडण यंत्र आहे, डाळ मिल आहे, शेंगा फोडायची भुईमुगाची मशीन आहे, हे सर्व एका हॉलमध्ये आपण टाकलेलं आहे. रस्त्याला पोतं टाकून कटिंग धाडी करीत बसायचे माणसं, पण त्याच लोकांना माझ्या शेतकरी बांधव असतील ह्यांना सगळ्यासाठी आपण हेअर सलून उत्तम प्रकारचं चालू केलेलं आहे. आता सगळे खुर्चीवर बसून कटिंग दाढी सगळे करतेत. किराणा दुकानामध्ये आपण 6 महिन्यापर्यंत जे उधार लागल ते उधार आपण देतो आणि ज्याच्याकडे नगदी पैसे असतील ते नगदी देतात. प्रत्येक 6 महिन्या टप्प्याला आमचे 20-25 लाख रुपये उधारी असते. आलाशिंग करतो, ते सर्व लोक आलाशिंग केल्याच्या नंतर जी उधारी असेल जमा करतात लोक. गॅस हा कंपल्सरी लागणारा विषय. मग आमचं गाव बीड शहरापासून 12 किलोमीटर आहे, तिथून लोकांना येणं शक्य नव्हतं. मग आम्ही ग्रामपंचायतनी अर्ज केला, ठराव दिला आणि सब डीलर म्हणून गॅस एजन्सी घेतली. तरुणांना काम लागन असं आपण नियोजन केलेलं आहे. मग त्याला लगत चहाचं हॉटेल असल, खानावळ असल, गॅरेज असल, असे छोटे मोठे व्यवसाय खूप आपण मुलांना तरुणांना चालू करून दिलेत. आज जवळपास 50 जण आमचे छोट्या मोठ्या व्यवसायात मुलं गुंतलेत. सगळ्यात महत्वाचं तर मी लोक एक विचाराचे एका जागेवर आणले. पारदर्शकपणा एवढा ठेवला की प्रत्येक गोष्ट काही बी करायचं असेल तर सर्व लोकांना बोलायचं, मीटिंग घ्यायची, त्यांच्यासमोर सांगायचं आणि तो निर्णय घ्यायचा. एखादी वेळेस बँकेत काही कमी जास्त होऊ शकतं, पण आमच्या ग्रामपंचायतच्या कारभारात किंवा नियोजनामध्ये एक सुईच्या टोका इतकं बी कमी जास्त कुठं होत नाही. त्याच्यामुळं लोकांचा विश्वास हा माझ्यावर बसला. महिला जर संघटित करायच्या असतील तर त्यांना कुठलं का होईना त्यांच्या हाती काम दिलं पाहिजे. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे व्यवसाय चालू करून द्यायचं ठरवलेलं आहे.
वर्धिनी आल्याच्या नंतर बचत गट हा काय आहे तेच आम्हाला माहीत नव्हतं. तर ते आल्याच्यानंतर त्यांनी आमचे डॉक्युमेंट जमा केले, सगळी माहितीच आम्हाला समजावून सांगितली. 10 महिलांचा गट तयार केला आणि तिथून पुढे आम्ही पहिल्यांदा 25 रुपये बचत जमा केली.
तर मी स्वतः त्याच्यातून आहे ना शेळी पालनाचा व्यवसाय चालू केला. 10,000च्या 2 शेळ्या घेतल्या आणि त्यातून मला आता वार्षिक 10 ते 12 हजार रुपये उत्पन्न माझं मी स्वतः मला मिळतंय. कसं आहे, महिलांना आहे ना इथून मागं फक्त चूल आणि मूल माहिती होतं, स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं हे आम्हाला उमेद अभियानाने समजलं. आणि इथून माग महिलांना बँकेत जायचं पण माहिती नव्हतं, तर बचत गटामुळे का महिला घरातून बाहेर पडायला शिकली. त्यांनी आपण आपले उद्योग चालू केले, बँकेपर्यंत त्या जाऊ लागल्या, त्यांचे व्यवहार आर्थिक व्यवहार पण त्यांना कळाले. CIFचा आम्ही एक एक गटाला 60-60 हजार रुपये लोन दिले. त्याच्यातून काय केलं, कुणी सेवायच्या मिशन घेतली, कुणी कुरडायच्या, आमच्या त्या चिकाची पण मिशन आहे. तर आम्ही काय करतो, ते प्रोडक्ट बनवून बीड जिल्ह्याला समाज जिल्ह्याच्या ठिकाणी ते आम्ही जाऊन स्टॉल लावतो. महिला अशा सक्षम झालेल्या आहेत गटामुळे. आणि या कामाला आहे ना नानाची आम्हाला पूर्णपणे साथ आहे. ते कुठं पण आम्हाला अडचण आली तरी ते आम्हाला उभे राहतात, आम्हाला पाठिंबा देतात. तुम्ही ही गोष्ट करा, मी तुमच्या कधी पण पाठीशी.
गावातल्या लोकांना आर्थिक नियोजन त्यांचं कसं होईल आणि संसार प्रपंच कसा चालेल याच्यावर जास्त भर दिला. मी सामाजिक उपक्रमाच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आपण लेझमासारखा खेळ, लहान मुली असत्यान, मुलं असते, वयस्कर माणसं असते, हे सगळे लेझमाचा आनंद घेतात. लहान लहान मुलं गोट्या खेळ, पैसे खेळ किंवा उगाच एकमेकाला आईवर घालून वडिलावर घालून शिव्या द्यायचे, परंतु त्या हरिपाठ चालू केल्यामुळं मुलांना एवढं वळण लागलंय, आता भेटले तरी एकमेकाला रामकृष्ण हरी म्हणतात. तर गावात आम्ही सर्व सण उत्सव साजरे करतो. पोळ्याचा सण असल, संक्रांतीचा असल, गणपती उत्सव असल, गावातील सप्ते असतील किंवा यात्रा असत्या, पूर्ण गाव एकत्र येऊन साजरे करतो. सगळे गावातील लग्न हे मंदिरावर होते, मग ते भांड्यापासून साऊंड सिस्टीम पासून हे सगळ्या सुविधा आपण तिथे केलेल्या आहेत. मी सरपंच झाल्यापासून ते आजपर्यंत पंगत कंप्लीट 35 वर्ष झालं, सर्व समाजाचे लोक एका पंक्तीला बसतात, सगळे मुलं वाढतात.
ते म्हणले परिणाम काय यायचा असेल ती येईन, मार खाऊ पण पंगत एक करू.
दारू पिणारा एखादा व्यक्ती असला तर त्याची आई असेल, त्याचे वडील असतील किंवा पत्नी असेल, रोज घराने घेऊन यायचे आणि तेच काम मला लागायचं. त्याच्यामुळे मी काय केलं की सगळे जेवढे पिणारे येतं तेवढे गाडीत भरले, 2-4 गाड्या भरल्या आणि दारू सोडून आणले. दारू सोडून आणल्याच्या नंतर जर कोणी दारू पिलं तर त्याला 50,000 रुपये दंड आहे.
आणि तो दंड एकदा भरील आणि परत जर प्याला तर नियमावली अशी आमच्या गावातली की त्याच्या आई वडिलांनी किंवा भावानी त्याला घरात घ्यायचं नाही आणि घरात घेतलं तर मग त्याला 75,000 रुपये दंड आहे.
गेल्या काही वर्षात अनेक कलाकार, लोकप्रतिनिधी व नेत्यांनी वंजारवाडी गावाला भेट देऊन उपक्रमांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यामध्ये प्रामुख्याने माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय मंत्री पंकजाताई मुंडे, माननीय माजी मंत्री धनंजय मुंडे, माननीय माजी मंत्री जयंतराव पाटील, माननीय आमदार संदीप क्षीरसागर, माननीय आमदार विजयराजे पंडित, माननीय आमदार विक्रम काळे यासोबतच विविध विभागातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वंजारवाडीच्या विकासाची प्रशंसा करत गावाला भेटी दिल्या. माननीय कलेक्टर राधा विनोद शर्मा, माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, माननीय बीड SP Navneet Kawat, माननीय जिल्हा परिषद CEO Ajit Pawar, माननीय जिल्हा परिषद CEO Jitin Raheman, माननीय जिल्हा परिषद CEO Aditya Jivane, माननीय जिल्हा परिषद ॲडिशनल CEO Vasudev Salunke, ग्रामपंचायत तपासणी सहाय्यक आयुक्त होळकर साहेब, माननीय यशदा संचालक पुणे शरदचंद्र माळी याशिवाय महाराष्ट्रातील अनेक सरपंच व कर्मचाऱ्यांनी हे प्रगत काम पाहण्यासाठी भेटी दिल्या.
स्वर्गात आल्यासारखं वाटलं मला. प्रतियोगी स्वर्ग असू शकतो हेच एक उदाहरण आहे वंजारवाडी गाव. गावातील रस्ते, लागवड, रस्त्याच्या बाजूची झाडं, मंदिर, सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर आपण वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. पण सरपंच नाना पण हमेशा ह्या कामासाठी पुढे असतात असं कळलं. बरेच असे प्रोजेक्ट त्यांनी राबवले त्या गावामध्ये, जे की इतर गावामध्ये नाहीत. इथले घरे, इथले माणसं, त्यांच्या बोलण्यातून असं कळलं की त्यांची एकजूट ह्या गावामध्ये, सर्व मिळून सरपंचाच्या मागे काम करतात म्हणून हे शक्य झालं असं मला वाटतंय. आम्ही पण वंजारवाडी गावासारखं नानाचा आदर्श घेऊन, ह्या गावाचा आदर्श घेऊन आमच्या गावात पण सुरुवात केलेली आहे.
राजस्थानी महाविद्यालय याची प्रत्येक वर्षी सहल आपल्या गावाला भेट देण्यासाठी येते. हे सगळे लोक भेटल्याच्या नंतर गावाच्या बाबतीत अतिशय चांगलं मत प्रत्येक जण व्यक्त करतो. आज समज उपमुख्यमंत्री साहेबासारख्या माणसांनी विचारल्याच्या नंतर आम्हाला अतिशय समाधान वाटतं गावकऱ्याला आणि आम्हाला, आणि काम करायला परत उत्साह निर्माण होतो माणसामध्ये.
केलेल्या कामाची पोहोच पावती म्हणून मिळालेला आदर्श सरपंच पुरस्कार, श्री संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान पुरस्कार, RR आबा स्मार्ट ग्रामपंचायत पुरस्कार तसेच छावा संघटनेचा पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी गावाला सन्मानित केले असून सर्व कामाची दखल विविध वृत्तपत्र आणि प्रसार माध्यमांनी घेतली.
मी लोकांना असं सांगतो की हे आपलं गाव आहे आणि हे काम आपल्याला करायचंय सगळ्यांना मिळून. ज्यावेळेस सगळ्यांना मिळून करायचं म्हणतो त्यावेळेस लोकांच्या मनात एक भावना तयार होती की हे काम आणि गाव आपलं आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून हे काम करायचंय. सरपंच म्हणजे काय नेता नाही, तो जनतेचा सेवक आहे, हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
गाव वंजारवाडी वाडीला नव्हती चलायला वाट, सरपंच नानानी नानानी रस्ते केलं येत दाट दाट, रस्ते केलं येत दाट आणि रस्ते केलं येत दाट दाट ना. बाई झाडा मंदी झाड झाड व दिसत जीनस, सरपंच नानानी लाविले लाविले आंब्या शेजारी फणस फणस. मीराबाई गवळण हाय पुणेवान मावली, सरपंच नानाची नानाची गरीब दुबळ्याला सावली सावली, गरीब दुबळ्याला सावली आणि गरीब दुबळ्याला सावली सावली.